सध्या सगळ्यांच्याच घरात पालीचे प्रमाण खूप वाढलेले आहे. घरातील पालींना बाहेर काढण्यासाठी प्रभावी व उपयुक्त उपाय आपण जाणून घेऊयात. पहिलं, लसूण किंवा कांदा. पालींना लसणाचा किंवा कांद्याचा तीव्र वास आवडत नाही. घराच्या कोपऱ्यात कांद्याचे काप किंवा लसणाच्या पाकळ्या ठेवा. यामुळे पाली त्या भागात येणार नाहीत. किंवा मोरपंख घरात ठेवल्याने पालीही येत नाही असे मानले जाते. खिडक्या किंवा दरवाजाजवळ हे मोरपंख ठेवा. कापूर. कापराचे छोटे गोळे घराच्या कोपऱ्यात किंवा पाली येणाऱ्या ठिकाणी ठेवा. कापराचा वास पालींना दूर ठेवतो. पुदिन्याचा वास. पुदिन्याच्या तेलात पेपरमिंट ऑइल कापसाचा बोळा भिजवून तो पाली येणाऱ्या ठिकाणी ठेवा. त्याचा तीव्र वास पालींना पळवतो. थंड पाणी. पालींवर थंड पाणीची फवारणी केल्याने पाली घाबरून पळतात. स्प्रे बाटलीत थंड पाणी भरून ठेवा व त्यांच्यावर त्याचा फवारा करा. अंड्यांची टरफले. अंड्यांच्या टरफलांचा वास पालींना आवडत नाही. स्वच्छ धुतलेली आणि वाळलेली अंड्यांची टरफले घरात ठेवा. स्वच्छता राखणे. घराची स्वच्छता हे एक मोठे साधन आहे. ते घर हे स्वच्छ ठेवलेच पाहिजे, विशेषतः स्वयंपाकघर आणि जेवणाचे ठिकाण. अन्नाचे कण किंवा घाण पालींना आकर्षित करते. अन्न झाकून ठेवा आणि कचरा नियमित काढा. खिडक्या किंवा दरवाजांना जाळी. पाली येण्यापासून रोखण्यासाठी खिडक्या आणि दरवाजांना बारीक जाळी लावा. टीप: हे उपाय वापरताना पाळीव प्राण्यांची काळजी घ्या आणि रसायनांचा वापर टाळा. जर पालींची संख्या जास्त असेल तर व्यावसायिक कीटकनाशके यांची मदत घ्या.